संघर्षनायक नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात साजरा. रायगड जिल्हा परिषद किरवली शाळेत विद्यार्थ्यांना फळं वाटप. आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांचा पुढाकार. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अन्याय अत्याचाराविरोधात दंड थोपटून आवाज उठवून सर्वसामान्य बहुजन वर्गाला पॅन्थर स्टाईलने न्याय देऊन आपला सामाजिक बांधिलकीचा पगडा संघर्षनायक म्हणून ओळख निर्माण करणारे तसेच तमाम दलित, शोषित, वंचित बहुजन समाजाचे नेते, संघर्ष योद्धा, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आर पी I Karjat तालुक्याच्या वतीने कर्जत तालुक्यात रायगड जिल्हा परिषद शाळा किरवली येथे विद्यार्थ्यांना फळं वाटपाचा कार्यक्रम राबवून राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळीच रिपाईच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा जयघोष केला. त्यानंतर या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजेप शाळा किरवली येथे शाळेत केक कापून सर्व विद्यार्थ्यांना फळं दान करण्यात आले. दरवर्षी होत असलेल्या या रिपाईच्या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आजच्या मितीस शिक्षण हे ज्ञानरूपी तिसरा डोळा आहे. हे ज्ञान जो प्राशन करतो तो जगात कुठल्याही विषयात व सर्व ठिकाणी गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ही शिकवण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची असल्याने शिक्षण घेणार देशाच्या भावी पिढीस सक्षम बनवण्यासाठी व आपणही या समाजाचे काही देणे आहोत यासाठी हा उपक्रम राबविल्याचे रिपाईचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी सांगितले. किरवली शाळेत विविध उपक्रम राबवून शाळेला कुठल्याही प्रकारच्या मदतीचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले. दरम्यान आज कर्जत तालुक्यातील विविध भागात मोठमोठे फलक लावून व विविध स्तुत्य उपक्रम राबवून रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रियांका प्रदीप हरवंदे, उपशिक्षिका सौ चित्रा किशोर पाटील, शिक्षक श्री आकाराम तुकाराम पाटील, शिक्षक श्री राजेंद्र सोपान रूप वनकर, उपशिक्षिका सौ वैशाली रुपेश पाटील, हरिभक्त परायण प्रभाकर गोविंद बडेकर यांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले, तसेच पुढील भविष्यासाठी शाळेला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आर पी I Karjat तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या समवेत कर्जत तालुका संपर्क प्रमुख किशोर गायकवाड, कर्जत तालुका सचिव अशोक गायकवाड, तालुका उपाध्यक्ष जगदीश शिंदे, खजिनदार विकास गायकवाड, कर्जत तालुका प्रसिद्धी प्रमुख विजय गायकवाड, रा जी प वॉर्ड अध्यक्ष अमर गायकवाड, सावळे पंचायत समिती वॉर्ड अध्यक्ष अमर जाधव, नेरळ शहर कार्याध्यक्ष हरिश्चंद्र सदावर्ते, सौ मंजुळा किशोर गायकवाड, राधिका गायकवाड, योगिनी गायकवाड, रेखा गायकवाड, रेखा जाधव, निशा लवंगे, अस्मिता गायकवाड, शुभांगी भालेराव, कविता गायकवाड, श्यामिली गायकवाड, ज्योती रोकडे, कांचन भालेराव, अनुजा रोकडे, शारदा भालेराव, त्याचप्रमाणे आर पी आयचे असंख्य कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.